कधी पाहिजे? कधी पाहिजे? कंत्राटीकरण रद्द करा. कंत्राटीकरण रद्द करा. कंत्राटीकरण रद्द करा.
मॉर्निंग नसेल तर बस ना. 2 पासून 5 पर्यंत.
चालू आहे. आमची प्रमुख मागणी अशी आहे की खाजगीकरण हा विषय परिचर्या व्यवस्थेतून वगळण्यात यावा. तसेच 80 फिमेल आणि 20 पुरुष असा जी लिंगभेद करणारी व्यवस्था शासन निर्माण करू इच्छित आहे या व्यवसायामध्ये, ते पण दूर करण्यात यावी व नर्सिंग अलाउन्स जो आमच्या हक्काचा विषय आहे, जोखीम भत्ता, तो देण्यात यावा. मागील 6 दिवसापासून आम्ही आंदोलन करत आहे आणि शासनाने आमच्या मागण्या मान्य न केल्यास आम्ही सतत पुढे बेमुदत आंदोलन असंच चालू ठेवू.
या आंदोलनामध्ये ट्रीटमेंटवर काही परिणाम?
रुग्णांवरती काही परिणाम
हा, रुग्णसेवेवर तर परिणाम होणारच, साहजिकच आहे. कारण रुग्णसेवा विस्कळीत न करण्याचा आमचा मानस होता, म्हणून 15 ते 16 जुलैला आम्ही शासनाला निवेदन देऊन धरणे आंदोलन केलं. आम्हाला संपावर जायची इच्छा नव्हती, पण आता सध्या रुग्णावर परिणाम पडत आहे, रुग्णसेवा विस्कळीत होत आहे सध्याला.